नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे काव्या पार्थसाठी खिचडी बनवायला घेत असते तेव्हा ती म्हणू लागते की खिचडी काय चीज आहे की खेत की मुली आहे. तेवढ्यातच आता लगेच पुढे वसुंधरा येते आणि तिला ताप वगैरे आहे का बघते आणि म्हणते, ए मुली, पण तुला काय होतं आहे, अचानक तू असं कसं वागते आहे? तेव्हा मात्र ती म्हणू लागते की मी आजकालची मुलगी आहे, शिक्षण, स्वयंपाक किंवा अभ्यास वगैरे हे सगळं मी एका वेळेस मॅनेज करू शकते. तेव्हा आता तिला मानिनी अडवते आणि म्हणते, हे बघ काव्या, सगळं मान्य आहे, पण कधी तू असं वागत नाही ना, त्यामुळे आम्हाला आश्चर्य वाटतं आहे आणि त्याचं तू वाईट वाटून घेऊ नको. तेव्हा काव्या म्हणते, नाही काकू, वाईट कशाला वाटून घेईल. त्यानंतर मात्र आता वसुंधरा तिथून निघून जाते. इकडे मात्र काव्याला मानिनी खिचडी शिकवत असते, परंतु आता मानिनी तिला म्हणते, तुला एक विचारू का? तेव्हा काव्या म्हणते, विचारा ना काकू. त्यानंतर आता मानिनी म्हणते, हे बघ, आजपर्यंतचं तुझं वागणं आणि आत्ता झालेला बदल यामध्ये खूप फरक आहे. खरं तर माझी सून माझ्या मुलासाठी काही करू पाहते आहे हे बघून एका आईला खूपच आनंद होतो आहे आणि तो मला होतोच आहे, पण तरी मनात एक प्रश्न आहे. तर त्यावर काव्या म्हणते, मग विचारा ना. तर मानिनी म्हणू लागते की तू पार्थच्या प्रेमात पडली आहे का? हे ऐकून मात्र काव्याला प्रचंड धक्का बसतो आणि काव्या तिच्याकडे आश्चर्याने बघते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता नंदिनीच्या ऑफिसमध्ये गेस्ट आलेले असतात, तर तेवढ्यात आता ते विचारतात की तुम्हाला खरं हे जमणार आहे का, तुमचा खरंच एवढा कॉन्फिडन्स आहे का? तर तितक्यात तिथे जीवा पोचतो आणि तो म्हणतो, त्यांचा स्टाफ जरी कमी असला, छोटा असला तरीसुद्धा नंदिनी मॅडम खूप मोठे आहेत. दुसरीकडे मात्र काव्या मानिनीला समजवते, काकू तुमचा मुलगा खरंच खूप चांगला आहे, गेल्या एक महिन्यात माझ्या वागण्यामुळे त्यांना खूप त्रास झाला आहे, त्यामुळे आता इथून पुढे माझ्या वागण्यामुळे त्यांना आनंद होईल असंच मी बघणार आहे. आणि हे ऐकून मात्र आता मानिनी तिच्याकडे बघतच राहते. दुसरीकडे काव्या मात्र टिफिन घेऊन पार्थच्या ऑफिसमध्ये पोहोचते. तेव्हा ती कॅबिनमध्ये येत असताना पार्थचं लक्ष नसतं म्हणून आत रम्या ये असं म्हणताच काव्याला.